Ahmednagar जिल्ह्यातील नागरदेवळे या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी अभिवादन करताना सामाजिक कार्यकर्ते श्याम जाधव यांनी मनोगत व्यक्त केले. नागरदेवळे या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी अभिवादन करताना सामाजिक कार्यकर्ते श्याम जाधव यांनी म्हटले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी आणि समाज सुधारक होते. त्यांना भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणून ओळखले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलित, स्त्रिया, मजूर यांच्यावर सामाजिक भेदभावाविरुद्ध आवाज उठवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. सहा डिसेंबर एकोणवीसशे छप्पन्न रोजी त्यांचे निधन झाले. अभिवादन करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते श्याम जाधव आणि सामाजिक कार्यकर्ते जालिंदर बोरुडे, भिंगारदिवे किसन पाखरे, मनोज आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. N T V news Marathi, Ahmednagar.